क्रमांक 5 सुटला आणि 5 मध्ये एक सुपर डुप्पर फास्ट आड्याला कडनं बाहेर आला. पर्याल तिघ जण पळतायत, तिघात लढत चालू आहे. त्यामध्ये 4 नंबरवरती दिडवागवाडीकर आहेत, तिकडे 5 नंबरवरती मलवडीकर आहेत आणि 6 नंबरवरती झरेकर आहेत. लढत चालू आहे पड्याल झरेकर आणि आड्याल मलवडीकरांच्यात. अतिशय सुंदर आड्याल रुबाब आणि पड्याल झरेकर, अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 5 चा निकाल, 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी जय बाळा प्रसन्न आरव सचिन माळवे झरे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या भैयाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. येऊ द्या गाड्या, येऊ द्या. 6 ते 10 वाले गाड्या येऊ द्या.